नमस्कार, मी कल्याणी. आपण बघत आहात Sudarshan मराठी. एका मोठ्या आणि हृदयद्रावक घटनेचा आज आपण खुलासा करणार आहोत. पुण्यात एक अशी घटना घडली आहे जी ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. आई म्हणून जवळीक साधली आणि नंतर कापला गळा.
नवरा बायको.
एकतीस वर्षीय तौफिक सलीम शेख हिंदू कुटुंबियांकडे हॉटेल व्यवसाय असल्या कारणानं खानावळीत येत जात राहायचा. खानावळीच्या बहाण्यानं त्यानं कुटुंबियांशी जवळीक निर्माण केली आणि नंतर काही महिन्यात त्यानं कुटुंबियांचा विश्वास संपादन केला. कुटुंबियातील महिलेच्या पाया पडून त्याने त्या महिलेला आई म्हणून संबोधलं आणि नंतर त्याच महिलेचं अपहरण केलं. हा प्रकार इथेच थांबला नाही. त्या जिहाद्यांनी त्या कुटुंबातील अल्पवयीन मुलीसोबत अश्लील चाळे करून बलात्कार करण्याचा प्रयत्न सुद्धा केला आणि यानंतर त्याने आपल्या धर्माचा प्रचार प्रसार सुरू केला. इस्लाम हिंदू धर्मापेक्षा श्रेष्ठ असा ब्रेनवॉश करून धर्मांतरणास प्रवृत्त केल्याचा आरोप सुद्धा त्या हिंदू कुटुंबाने त्या जिहाद्यावर केलाय. तुम्ही स्क्रीनवरील व्हिडिओमध्ये बघू शकता कशा पद्धतीने जादूटोणा वशीकरण करून जिहादी आपल्या धर्माकडे खेचण्याचा प्रयत्न करतोय. या विषयावर सविस्तर माहिती देण्यासाठी आपल्याबरोबर जोडल्या गेल्या आहेत मंडलेश्वर वैष्णव किन्नर आखाडा प्रमुख आराधना सखी आणि ज्या अल्पवयीन मुलीबरोबर हा प्रकार घडला ती पीडित मुलगी. या प्रकाराला सुरुवात कशी झाली, काय झाली हे आता आपण जाणून घेऊया आराधना सखी यांच्याकडून. आराधनाजी, या प्रकाराला नेमकी सुरुवात कशी झाली आणि कधी झाली?
जय श्रीराम. मी आराधना सखी, वैष्णव किन्नर आखाड्याची मी अध्यक्ष. हा प्रकार माझ्यापाशी एक आठवड्यापूर्वी ह्यांनी मला माझ्यापाशी आले, ह्यांनी माझी भेट घेतली. ह्यांनी भेट घेतल्यानंतर ह्यांनी मला एक अर्ज दिला की आमच्या बरं असाच झालंय. म्हटलं असं म्हणजे काय? त्यांनी मला जर सर्व गोष्टी अं, व्यवस्थित सांगितल्या की तीन वर्षापूर्वी आमच्या इथं अ, एक जिहादी आमच्या हॉटेलवरती जेवण करण्यासाठी सकाळ संध्याकाळ दुपार म्हणजे मेस लावली होती. तो आमच्या इथे जेवायला यायचा. जेवायला येत येत होता. मग त्यांचे एक सहा महिन्यापासून त्यांनी त्यांना काय सांगितलं की मी एक वकील आहे. तर अ, वकील आहे म्हटल्यानंतरून मग त्यांनी एक सहा महिने आपल्याकडे हा मुलगा आपल्या हॉटेलवर रोज जेवायला येतोय. मग त्याच्या फॅमिलीपर्यंत हा घरापर्यंत आला. घरापर्यंत आल्यानंतरून अरे म्हटला तुमची एवढी गरिबी आहे का? तुमचं घर इतकं छोटं आहे आणि तुमचा धर्म हा हिंदू धर्म आहे. मी आतापर्यंत जितक्या जणांना बघितलंय हिंदू लोकांना, ते गरीबच आहेत आणि जे तेहतीस कोटी देव मानतात त्यांना आतापर्यंत मी सगळ्यांना असाच रस्त्यावरती हॉटेल ठेवून लोकांना चारतात, त्यांना जे तुमचं पुढं भविष्य काही नाहीये.
मग त्या लोकांनी म्हणले की मग आता आम्ही काय करायचं? मग त्या लोकांना काय म्हणला तो, माझ्यासोबत तुम्ही मस्जिदमध्ये चला. मग ती फॅमिली काय म्हणली की आम्ही हिंदू आहे, जर आम्ही आणि आम्ही शहाण्णव कोळी मराठा आहे, तर आम्ही असं मस्जिदमध्ये नाही येऊ शकणार. त्यांनी त्या जिहाद्याने त्यांचं इतकं मन जिंकलं, इतकं मन जिंकलं, त्यांच्यावर एवढं वशीकरण सारखा प्रयोग त्यांनी केला. त्यांनी त्याच्या त्या अ, ज्याला बाप म्हणला त्याला आणि त्यांच्या मुलाला, ह्या दोघांना त्यांनी मस्जिदमध्ये ह्या कात्रज सारख्या ठिकाणी, संतोष नगरमध्ये मस्जिद आहे, त्या मस्जिदमध्ये तो सारखा ह्या बापलेकांना घेऊन जात होता हा जिहादी. आणि अ, ती हॉटेलची मालकीन जो तिला आई म्हणून त्यांच्या जवळ आला होता आणि त्या मुलीला एक बारा, आता त्याला अकरा पूर्ण होऊन बारावं लागलंय, त्या मुलीला ह्यांनी खेड शिवापूर दर्ग्यामध्ये सारखा घेऊन जात होता. तर जाता जाता त्यांच्या फॅमिलीला सांगितलं की जर तुम्हाला भविष्यामध्ये खूप जर मोठं व्हायचं असेल, जर तुम्हाला काहीतरी व्हायचं असेल मोठं अधिकारी, पदाधिकारी आणि मोठं बिल्डिंग बंगला, तर तुम्हाला हिंदू धर्माचा त्याग करावा लागल आणि तुमच्या घरातले जेवढे देवाचे प्रतिमा आहेत हे सगळे तुम्हाला सोडून टाकावं लागेल. मग ते म्हटले की आम्ही असं काही नाही करणार.
आराधनाजी, माझा एक सवाल आहे, माझा प्रश्न असा आहे, आरोपी इस्लाम धर्माकडे वळवण्याचा प्रयत्न करतोय हे नेमकं कधी लक्षात आलं? सुरुवातीपासूनच त्याचे असे लक्षणं होते का नंतर हळूहळू त्यानं पाऊल पुढे टाकलं या संदर्भात?
नाही, सुरुवातीपासून तर नव्हते. त्यांनी अ, ज्यावेळेस हॉटेलच्या मालकाला बाप बोलला आणि हॉटेलच्या मालकीला आई बोलला, तो घरापर्यंत आला. घरापर्यंत आल्यानंतरून त्यांचे जवळीक त्यांनी केले. मग त्यांनी सांगितलं की बाबा आमची खूप परिस्थिती, आमची खूप गरिबी आहे. मग त्यावेळेस यांनी ह्यांना मस्जिद सारख्या ठिकाणी मग ह्यांनी ह्यांना न्यायला चालू केलं. नेल्यानंतरून ह्यांनी त्या मुलीला, अ, त्यांच्या आईला सुद्धा ह्यांनी मस्जिदमध्ये नेलं. ह्यांनी काय लगेच नाही नेलं, एक वर्ष दीड वर्षानंतरून ह्यांनी ह्यांना वशीकरण आणि इस्लामपाशी वळवण्याचा प्रयत्न केला.
पण आराधनाजी, जेव्हा मस्जिदमध्ये यांना नेल्या जाण्यासाठी फोर्स केला जायचा किंवा जबरदस्ती केली जायची तेव्हा पीडित मुलीने परत तिच्या आई वडिलांनी त्या गोष्टीला विरोध नाही का केला?
ते ज्यावेळेस तो म्हणला ना तुम
एक हिंदू म्हणून या गोष्टीला विरोध होणं गरजेचं असतं.
केलं ना, त्याच्या वडिलांनी विरोध केला, त्या पोरांनी विरोध केला आणि निर्भया सुद्धा आहे आता, निर्भयांनी सुद्धा विरोध केला. ते म्हटले की नाही, आम्ही आमचा धर्म सोडून आम्ही इस्लामकडे नाही येणार. त्यांनी त्यांना एवढं वशीकरण केलं, बघा तुम्ही आता स्क्रीनवर बघतातच की त्यांनी गादी दिली, त्या गादीमध्ये ते सेव्हन एट नाईन चे कलम, हे यासारखा अंगारा, त्यांच्या गळ्यात तावीज घातला, त्यांना खाण्यासाठी मलिदा जो मुसलमानांमध्ये जो मलिदा म्हणून हा जो प्रसाद असतो तो त्यांना दर गुरुवारी त्यांना मलिदा आणून चारत होता. तो मलिदा म्हणजे काही त्याच्यामध्येच वशीकरण आहे ना. तर एखाद्या फॅमिलीला त्या छोटी एक चांगली सुखरूप सुखानी फॅमिली आहे, तर त्या फॅमिलीमध्ये आई आणि पप्पा बोलून त्या फॅमिलीमध्ये घुसतो. घुसल्यानंतरून या जिहादी हा एक लांडा मुल्ला एखाद्या चांगल्या फॅमिलीचं कसं वाटोळं करायचं ह्या लांड्याने केलंय. म्हणून हिंदूंना मला हे सांगायचंय की तुम्ही या अशा मूल्यांना, तुम्हाला असं वाटत असेल तो आम्हाला आई म्हटला, बहीण म्हणला, भाऊ म्हणला, ह्यांच्यामध्ये कुठलं नातं नसतं. त्यांना ते सख्या बहिणीला सोडतं, ते सख्या बहिणीवर लग्न करणार आहेत. आता ह्या बाईला तर तो आई बोलला होता. ज्या बाईला आई बोलून त्या बाईला किडनॅप करून तो तिला पळून घेऊ शक घेऊन जाऊ शकते. आणि अकरा वर्षाची निर्भया, तिच्यासोबत त्यांनी किती घाणेरडा प्रकार करण्याचा प्रयत्न केला. पाटणीला हात लावणं, होटाला हात लावणं, गालाला हात लावणं, तू किती मऊ आहे, तुझी स्किन किती छान आहे, तुझ्या बाजूला बसले की मला एकदम वेगळी ऊर्जा ऊर्जा येते, तुझ्यासारखी मला बायको पाहिजे होती. या असा प्रकार असतो का बोलण्याचा? हे लहान पोरं सुद्धा हे जिहाद्यांना पुरत नाही.
पुढला प्रश्न आहे निर्भयाबरोबर, माझा पुढला प्रश्न आहे निर्भयासाठी. निर्भया, तुझ्याबरोबर कशा पद्धतीची वागणूक होती त्याची आणि कशा पद्धतीचा तो व्यवहार करायचा तुझ्याबरोबर आणि तुझ्या आईबरोबर?
तो असं घाण प्रकाराने करायचा, म्हणजे तो मला हात लावायचा आणि वरतून मम्मीला पण सांगायचा की हिला सांगून देऊ नको पप्पांना म्हणून.
निर्भया, तुझ्याबरोबर त्या जिहाद्याची वागणूक एकंदरीत कशी होती, कशा पद्धतीचा तो व्यवहार करायचा तुझ्यासोबत आणि तुझ्या घरच्यांसोबत, स्पेशली आईसोबत आणि तुझ्यासोबत?
माझ्यासोबत तो मला अंगाला टच करायचा किंवा तो गालाला टच करायचा, मांडीला टच करायचा, होटांना सुद्धा टच करायचा. व त्याने मला कधी असं पण म्हणले, तुझ्यासारखी बायको असली असती तर किती चांगलं.
या गोष्टीचा विरोध तू कधी केला नाहीस का, किंवा ही गोष्ट तू तुझ्या घरच्यांना कधी सांगितली की अशा पद्धतीचा हा तुझ्याबरोबर व्यवहार करतोय?
कुराण पण आठवलं.
निर्भया, तुला नीट ऐकू येतंय का?
तसं नाव आलं.
आवाज माझा पोहोचतोय तुझ्यापर्यंत?
हो.
ह्या गोष्टींचा खुलासा कधी झाला आणि तू ह्या गोष्टी तुझ्या घरच्यांना कधी सांगायला सुरुवात केलीस की असा सगळा प्रकार, असा सगळा गैरवर्तन तुझ्याबरोबर होत आहे?
तू घाबरू नकोस, तू बोल.
निर्भया, आपण कुठल्याही प्रकारे तुझ्या नावाचा किंवा तुझ्या ओळखीचा खुलासा करत नाही आहोत. सो तू बिनधास्त अगदी बोलू शकतेस. काय काय प्रकार तुझ्याबरोबर घडलेत, कशा पद्धतीचा तो तुझ्याबरोबर व्यवहार करायचा, शंभर टक्के आम्ही तुला न्याय द्यायच्या प्रयत्नात आहोत, म्हणून आम्ही तुम तुझ्याकडून या सगळ्या गोष्टी जाणून घेतोय. आराधनाजी, तुम्ही सांगा, हा प्रकार याला सुरुवात कधी झाली आणि कशा पद्धतीने यांनी मग त्याचा विरोध केला? अगदी सुरुवातीपासून हा प्रकार घडला का नंतर घडत गेला?
ज्यावेळेस तो तुला टच नाही नाही नंतर नंतर घडत गेला. जसे ते मस्जिदमध्ये जायला लागले, तो जसं त्यांना शिवापूरच्या दर्ग्याला न्यायला लागला, आई व- वडील आणि भाऊ नसायचा त्यावेळेस. तो फक्त तो जो जिहादी आहे ना, तो जो तौसिफ शेख हा काय करायचा, त्याच्या गाडीवरती या तिघांना न्यायचा. तर मधी ही मुलगी असायची बसलेली. त्याच्यानंतरून मग ह्या जिहादी जसा आहे ना शिवापूरच्या दर्ग्यामध्ये न्यायला लागला, लागल्यानंतरून मग हे मधी बसायची ही मुलगी, मग तिला म्हणायचा मला पकडून बस, तू पडशील, तू मला गच्चम धरून बस, मला पकडून बस. मग त्यावेळेस हिनी तिच्या आईला सगळ्यात पहिलं सांगितलं की हा माझ्यावरती असा घाण बघतो, मी बाथरूम मध्ये गेले की माझ्या मागं येतो, कुठल्या रंगाची तू आज अंडरवेट घातलीये, तू आज कुठल्या रंगाचे कपडे घालणार आहेस, आज तू काय करणार आहेस, तू अंगाला बॉडी लोशन लावलंय का नाही, ये तुझ्या अंगाला मी बॉडी लोशन लावतो. आणि ती ज्यावेळेस सकाळी झोपलेली असायची ना, त्यावेळेस हा जिहादी तिच्या बेडवर जायचा, तिच्या तिच्या पाटणीवर ना असा असा हात फिरवत राहायचा. जी तिने ज्या वेळेस तिच्या आईला सांगितलं, तिची आई काय म्हणली की हे कुणाला सांगू नको, हे मी त्याला सांगते गप्प करायला. ज्यावेळी तिने तिच्या आईला सांगितल्यानंतरून तरीही हे वारंवार दीड दोन वर्ष या गोष्टी तो जिहादी करत होता. ज्या वेळेस ती तिच्या वडिलांना सांगितल्यानंतरून, तिच्या वडिलांना कळाल्यानंतर त्या वडिलांनी लक्ष ठेवायला चालू केलं. लक्ष ठेवल्यानंतरून या जिहाद्याने तिच्या आईला किडनॅप करून तिला तिकडनं नेलं.
पण जेव्हा हा प्रकार नेमका घडत होता तेव्हाच पीडित मुलीने आपल्या घरच्यांना या प्रकाराचा अंदाज किंवा या प्रकाराची गोष्ट का नाही सांगितली, असा सगळा प्रकार घडतोय म्हणून?
सांगितलं होतं तिच्या आईला, तिच्या आईला सांगितलं होतं, पण तिच्या आईला त्यांनी वशीकरण केलं होतं. तो जो जिहादी तौसिफ जो आहे ना, ते त्याच्या आईला पूर्ण वशीकरण करून घेतलं होतं. जर त्या स्त्रीला जर पूर्ण वशीकरण केलं, तो तौसिफ जे सांगन ती तीच बाई करायची. ज्या बाईनी वीस वर्षापासून आजपर्यंत नवऱ्याला कधी उलट नाही बोलली, आजपर्यंत नवऱ्यासाठी मरण्याची बात करणारी बाई जशी या तौफिक शेखला भेटली, तो जसा मलिदा खाल्ला, तो जसा गोड भात खाल्ला, त्या गोड भात खाल्ल्यानंतरून ही जी आपली हिंदू महिला आहे ती गोड नाही पण नवरा दुश्मन तर ही नक्की झाली.
म्हणजे एकंदरीत या जिहाद्यामुळे यांच्या घरात वाईट वातावरण निर्माण झालं.
वाईट बोलायचं काही, चांगलं सुखी कुटुंब, हॉटेल चालून मेस चालून ते आनंदी जगत होते. त्यांना कुणाचीही गरज नव्हती. हा त्यांच्या हॉटेलमध्ये मेस रोज जेवायला येत होता तीन वेळेस. येता येता त्या बाईला आई म्हटला. जो माणूस आपल्या हिंदू धर्मामध्ये सगळ्यात पवित्र नातं म्हणजे आपल्या माई लेकाचं, आईला देवाच्या जागी पूजलं जातं. आई म्हणजे देव, बरोबर आहे ना? जर आई म्हणून देव आपल्यामध्ये, आपण आईला देवाची जागा दिलेली, उपा-, उपाधी दिलेली. जर एखादा माणूस जर आई म्हणतोय, त्या बाईला कुठं माहिती होतं? त्या बाईला वाटलं की हा माझ्या मुलासारखा आहे. त्या दो-, मुलाची आणि त्याची हाईट सेम होती, तो घरी येत होता, जेवत होता. ज्या वेळेस ते हॉटेलचे मालक दिवसभर बाहेर असायचे, हा त्यांना म्हटला की मी वकील आहे. तर, तर भाऊ म्हटले की तू आता कोर्टात जात नाही का? नाही म्हटला. तर दोन महिन्यांनी म्हणतो की मी आता मौलाना झालोय. दोन महिन्यातून मौलाना झाल्यानंतर
म्हणजे एकंदरीत खोटी ओळख सांगून हा तिकडे जेवायला जायचा, खोटी ओळख सांगून वकील असल्याचं सांगून हा याने तिकडे हिंदू कुटुंबियांशी संबंध प्रस्थापित केले.
खोटी हो हो पहिलं सांगितलं की मी वकील आहे. सहा महिन्यांनी म्हणतो की मी मौलाना झालोय. मौलाना झाल्यानंतर ह्या पूर्ण कुटुंबाचं त्यांनी हिप्नोटाईज, त्यांना वशीकरण करून या कुटुंबामध्ये वाद निर्माण केला. या कुटुंबाला त्यांनी पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकलं. जे ह्या कुटुंबाला जर माहिती असली असती की अशा जिहादी सुद्धा आहेत, आई म्हणून घरामध्ये येतात आणि कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त करून टाकतात, त्या कुटुंबाने त्याला कधीही जवळ नसतं केलं असतं. का त्या कुटुंबाबरोबर मी आता सध्या खूप जवळीक आहे. मी त्या कुटुंबांना बघ-, वळख बघतीये की हा कुटुंब किती साधा आहे. ह्यांना खोटं बोलून जवळ करून त्या बाईला पूर्ण वशीकरण करून ती बाई आता म्हणते की मला नवरा नकोय, दोन्ही मुलं नकोय. ज्या बाईने आतापर्यंत लहानाचं मोठं या दोन मुलांना केलं, एक दिवस कधी ह्या मुलांना सोडून न राहणारी बाई आज दोन मुलांना सोडून राहते, आज तीन महिने होत आल्यात.
एकंदरीत या प्रकरणामध्ये हा एकटाच सहभागी होता की या व्यतिरिक्त अजून नेटवर्क पण आहे? बाकी लोकांचं जाळं आहे का या प्रकरणात?
आहे नेटवर्क आहे यांच्यामध्ये शंभर टक्के हे इंटरनॅशनल जाळा हा. हा नेटवर्क म्हणजे काय, हा इंटरनॅशनल जाळा आहे की हिंदूंना हे कळलं पाहिजे. हे जे आहे ना जिहादी, हे लांडे, हे लोकांबरोबर हिंदू कुटुंबाशी काहीतरी नातं जोडतात. ए मेरी बहन आहे, ही माझा भाऊ आहे, माझी आई आहे, माझी मावशी आहे, काकी आहे. जो जो पुरुष सख्या चुलत बहिणीसोबत लग्न करू शकतोय, त्यांच्यामध्ये कुठलं नातं नसतं. आणि आपलं काय ते नातं ऐकणार आहे, ते आपलं काय नातं पाळणार आहेत.
हे प्रकरण जेव्हा यांनी पीडितांनी पोलिसांकडे नेलं तेव्हा पोलिसांनी त्या प्रकरणावर तात्काळ ॲक्शन घेतली का की टहलवण्याचा प्रयत्न केला?
नाही नाही, पोलिसांना ज्यावेळेस त्यांनी सगळ्यात पहिलं सकल हिंदू समाजाकडे त्यांनी ओढ घेतली आणि त्यांनी एक एक त्यांनी माझ्यापाशी आले की त्यांनी मला एक निवेदन दिलं की असा असा प्रकारे मी त्यांचा पूर्ण बघितलं. बघितल्यानंतरून त्यांचा मी पूर्ण त्यांचा मी पूर्ण एका त्यांच्याकडे एक लेखी घेतली, त्यांच्या स्क्रिप्ट सगळी ऐकली, बाबा नक्की हा विषय काय आहे. तर आम्ही सकल हिंदू समाज, आम्ही सर्व संघटन धर्मरक्षक झालो, पतित पावन झालो, म्हणजे आम्ही सर्व संघटन बजरंग दल आम्ही एकत्र बसून मिटिंग केली, आता पुढे काय करायचं. मग त्या कुटुंबांना आम्ही पोलीस स्टेशन मध्ये नेलं. नेल्यानंतरून आम्ही तिकडचे जे पी आय दिलीप, आम्ही त्यांना पूर्ण घटना क्रमांक सांगितलं. सांगितल्यानंतरून तिथले पी आयनी तत्काल दखल घेतली या केसची, त्यांनी पूर्ण एक लेखी घेतली, त्यांच्यावर एफ आय आर दाखल केली, पास्को अंतर्गत त्यांच्यावरती बलात्कारचा गुन्हा दाखल केला, त्यांच्यावरती धर्मा धर्मांतर करण्यासाठी दबाव टाकण्याचा त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला. आणि माझी अशी इच्छा आहे की सर्व महाराष्ट्रामध्ये आणि प्रत्येक घराघरामध्ये तुमच्या जर घरी जर कोण आलं असेल असे जर जिहादी, तुम्ही त्यांना मी हात जोडते, त्यांच्याशी कुठलंही नातं लावून त्यांना जवळ करू नका. आज बघा कोकाटे कुटुंबांचा तुम्ही बघा, आज तुमच्या समोर ही निर्भया आहे. त्या निर्भयाचं बघा की आज त्या मुलीचं वय फक्त त्यावेळेस दहा ते नऊ होतं, त्या दिवसापासून आज जिहादी त्या मुलीचं यौन शोषण करतोय आणि तिच्या आईला आई बोलून आणि तो तिच्या आईला जर किडनॅप करून जर पळून घेऊन जाऊन लग्न करून जर राहू शकतोय तर तर ह्याच्यापेक्षा मोठी कुठलीही गोष्ट नाहीये ही महाराष्ट्राला दाखवण्यासारखी.
आराधनाजी, माझा प्रश्न असा आहे, सातशे शहाऐंशी नंबरचा जो उच्चार हा करायला लावायचा त्यामागचा नेमका इतिहास काय आहे? ते पण घरात होम हवन सुरू असताना काय प्रकार होता तो आणि कशा पद्धतीने हे वशीकरण, जादूटोणा हा सगळा प्रकार करून हिंदू कुटुंबियांना म्हणजे या हिंदू कुटुंबियांवर आपलं जाळं त्यांनी निर्माण केलं? सातशे शहाऐंशी नंबर विषयी काय सांगाल?
ते काय झालं, हो हा, ते सेव्हन एट सिक्स जो नंबर आहे तो एका गादीमध्ये होता. त्यांची जी महिला जो ज्या स्त्रीला जो आई बोलला त्या आई त्या बाईलासाठी त्या जिहादीने सर्वात पहिली गादी आणली. गादी आणल्यानंतरहून त्या त्या जिहादीने तिला काय सांगितलं की तू ह्या गादीवरती झोप. ज्यावेळेस ह्या जिहादीला हे सुरुवातीपासून तुम्हाला सांगते, सुरुवात गादीपासून झाली. ते त्या स्त्रीला ज्यावेळेस गादी दिली, त्या जशी ते गादी दिल्यानंतरून ही स्त्री नवऱ्यापासून लांब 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 होत गेली. हे दोघं जण एका बेडरूम मध्ये राहत होते, झोपत होते. त्यापासून ह्या गादी जशी आली यांच्या घरामध्ये की दोन्ही नवरा बायको हे दोघं लांब झाले. का की त्या मौलाना सा मौना मौलाना तौफिक शेख ह्यांनी सांगितलं की तुमची सर्व इडापिडा दूर होईल, तुमच्या अंगामध्ये चांगली ऊर्जा येईल, तुम्हाला ह्या गादीवर झोपावं लागेल. जर या गादीवर झोपावं लागेल, झोपावं ला-
म्हणजे चुकीच्या गोष्टी सांगून आपल्या धर्माकडे वळवण्याचा, बहलवण्याचा, फूस लावण्याचा त्याचा नेहमी प्रयत्न होता.
हो. सांगते. हो. मग त्यावेळेस मग ह्यांनी रूम शिफ्ट केली. रूम शिफ्ट केल्यानंतरून ही गादी ह्या रूम मधनं ह्या रूम मध्ये आणल्यानंतरून त्या त्या निर्भयाच्या पप्पानी ते बघितलं की गादी एका साईडनी का फाटली आहे. ती गादी उघडून बघितल्यानंतरून सेव्हन एट सिक्स त्याच्यामध्ये नंबराच्या चिठ्ठ्या, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये त्यांचे सगळे कलम, त्याच्यामध्ये अंगाराच्या चिठ्ठ्या, त्याच्यामध्ये तावीज, त्याच्यामध्ये त्या स्त्रीचे फोटो आणि त्याचे फोटो त्या जिहादीचे, त्याला त्याला त्यांनी धा- धागे मारून ठेवलेले आहेत. जसे ह्यांनी बघितले, निर्भयाच्या पप्पांनी बघितलं, बघितल्यानंतरून त्यांचा संताप इतका अनावर झाला, त्यांनी इतकं चिडचिड केली, त्यांनी तरी शांत घेतलं का की दोन मुलांचा त्यांनी विचार केला. केलाही नंतरून तो शांत राहिला की जर मी हिला कुठं काही बोलन तर माझी बायको मला सोडून निघून जाईन. तर तरीही यांचा प्रकार वाढत चालला. या जिहाद्यांनी तिला दर गुरुवारी तो मलिदा आणि तो मी-, तो गोड भात, तो गोड भात आणि तो मलिदा ह्याच्यामध्ये सर्वात मोठं षडयंत्र लपलं होतं.
माझा हा प्रश्न जो आहे हा पीडित मुलीसाठी आहे, आपल्या निर्भयासाठी आहे. निर्भया, या व्यक्ती व्यतिरिक्त दुसरा कोणता व्यक्ती याबरोबर घरी आला का, किंवा कधी कुठल्या ग्रुपमध्ये हे लोक जेवायला खानावळीत आलेत का? निर्भया, तुझा आवाज येत नाहीये.
अगं बोल ना बेट.
नाही आलेले कोणी नाही. ते
निर्भया, तुझा आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये.
अजून कोण नव्हतं.
म्हणजे हा एकटाच नेहमी घरी यायचा
हो.
आणि खानावळीच्या वेळी व्यतिरिक्त, जेवणाव्यतिरिक्त तो बाकी गोष्टींसाठी सुद्धा घरी यायचा का?
हो.
म्हणजे गप्पा मारायला किंवा काय अशा पद्धतीने त्याचं येणं जाणं नेहमी वाढलेलं होतं.
घरीच असायचा तो.
निर्भया, तुझा आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये.
तो घरीच असायचा.
तो तुमच्या घरी राहायला असायचा?
नाही नाही.
बरं,
बोलायला वगैरे.
त्या व्यक्तीला तुमच्या घरचे बोलवायचे का तो स्वतःहून यायचा?
स्वतःहून यायचा.
स्वतः यायचा. आणि त्याचं कोणाशी जास्त पटायचं, म्हणजे आईशी जास्त त्याचं बॉन्डिंग होतं का तुझ्याशी होतं का तुझ्या वडिलांशी होतं?
आईसोबत.
कशा पद्धतीने त्याची वागणूक होती तुझ्या आईबरोबर?
मैत्रिणीसारखं असं.
म्हणजे सुरुवातीला त्यांनी आई म्हणून आईसाठी उच्चार केला, आई या शब्दाचा प्रयोग केला आणि त्यानंतर मग मैत्रीचं नातं प्रस्थापित केलं.
हो हो.
त्याची वागणूक जरा स्पष्ट कर, म्हणजे सगळ्यांना माहिती पडेल की तो कशा पद्धतीने एक एक पाऊल पुढे टाकत पुढे गेला.
घरात येऊन बसायचा तो. मग असं कधी चहा बनवणे, कधी जेवण बनवणे. मग तसं अंतर वाढलं.
म्हणजे घरात येऊन तो घरी चहा सुद्धा बनवायचा तुमच्या घरी आणि जेवण सुद्धा बनवायचा बरेचदा.
हो.
परत कशा पद्धतीने वागायचा तो तुझ्यासोबत, त्याचं कसं वर्तणूक होतं, कशा पद्धतीने व्यवहार करायचा तुझ्यासोबत?
आम्हाला तो कधी खायला पण न्यायचा, कधी कोल्ड कॉफी, कधी पिझ्झा.
बाहेरून कुठली वस्तू आणून तुम्हाला खायला द्यायचा का तुमच्या समोर बनवून खायला द्यायचा?
आणि कधी कधी बाहेरून आणायचा आणि घरी पण बनवायचा.
तुझ्या बाबतीत तो कशा पद्धतीने चाळे करायचा, काय करायचा जरा सांग.
तो मला मांडीवर बसवायचा, मला पाठीला हात लावायचा, मांडीला हात लावायचा. त्याने माझ्या का गालाला पण किस घेतलेली आहे, होटाला पण हात हात लावलेला आहे.
बरं, तो जेव्हा तुला मांडीवर बसवायचा, तुला किस करायचा असं तुझं म्हणणं आहे, तेव्हा तू त्या गोष्टीचा विरोध नाही का केला किंवा तू तुझ्या घरी जे आई बाबा आहेत कोणाला ही गोष्ट सांगितली नाहीस का? सगळ्यांसमोर तो हा प्रकार करायचा का एकट्यामध्ये करायचा?
मी सांग एकट्यामध्ये.
एकट्यामध्ये. आणि साधारण किती दिवसांपासून हा प्रकार तू सहन करत होतीस?
सहा महिने.
सहा महिन्यात या प्रकाराची तू कुठल्याही प्रकारे आपल्या आई वडिलांना या प्रकाराविषयी सांगितलं नाहीस का?
आईला सांगितलं होतं, पण तिने मला सांगूनच दिलं नाही पप्पांना.
आणि बाबांना हा प्रकार कधी माहिती पडला?
Twenty eight November.
बरं, त्यानंतर तुम्ही कशा पद्धतीने ॲक्शन घेतलं या प्रकारावर?
आम्ही पोलीस चौकीत गेलो, तिथं तक्रार दिली आणि हिंदू समाजांपाशी पण गेलो, समाजसेविका.
निर्भया, तू जी काय माहिती देतेस ना ते पूर्ण माहिती दे आम्हाला, पूर्ण डिटेलमध्ये माहिती दे, कारण तुझी माहिती बऱ्याच मुलींचं आयुष्य वाचवू शकते. हे लक्षात घेता तुझ्यासोबत कमी वयात जो प्रकार घडला तो बाकी अन्य मुलींसोबत घडू नये हे लक्षात घेता तू पूर्ण डिटेलमध्ये माहिती दे.
कशा पद्धतीचं वर्तणूक होतं, कशा पद्धतीने तुम्ही या गोष्टीवर ॲक्शन घेतलं आणि पोलिसांकडे गेल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाला कशा पद्धतीने हाताळलं?
मला एवढंच सांगता येईल. पोलिसांनी लगेच ऍक्शन घेतली आहे आणि आणि त्याला अटक पण केली आहे.
बरोबर अजून कोणी या प्रकरणात सहभागी होतं का त्याच्याबरोबर, का तो एकटाच होता?
त्याचे दोन मित्र होते.
ते तुमच्या घरी यायचे का?
हो.
त्यांचं सारखं येणं जाणं असायचं, ह्याच्या बरोबर यायचे का तसे एकटे यायचे?
बरोबर यायचे.
आणि सारखं येणं जाणं होतं का अधेमध्ये कधीतरी यायचे?
आधी मधी किंवा कधी कधी यायचे.
बरं, त्याच्या त्या मित्रांबरोबर तुझ्या आई-बाबांची तेवढीच जवळीक होती का जेवढी ह्याच्याबरोबर होती?
नाही.
माझा आवाज पोहोचतोय तुझ्यापर्यंत?
हो. हो हो.
ठीक आहे निर्भया, खूप महत्वाची अशी माहिती तू दिलीस,
Thank you.
खूप महत्वाची माहिती दिलीस आणि बऱ्याच मुलींना, अल्पवयीन मुलींना, परत बाकी मुलींना सुद्धा या गोष्टीचा खूप फायदा होईल. तू जी माहिती दिलीस ती माहिती त्यांच्यासाठी, त्यांचं आयुष्य वाचवण्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. खूप खूप धन्यवाद. आराधनाजी, तुम्ही पण हे प्रकरण अगदी व्यवस्थितरित्या हाताळलं आणि या प्रकरणाविषयी आम्हाला खूप महत्त्वाची अशी माहिती दिली, त्याबद्दल तुमचं पण खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you, धन्यवाद, thank you.
कशा पद्धतीनं हिंदू मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त केलं जातं, कशा पद्धतीनं हिंदूंच्या मुलींना टार्गेट केलं जातं, आया बहिणींना सुद्धा टार्गेट केलं जातं, आई म्हणून गळा कापला जातो, हे या प्रकरणावरनं सिद्ध होतं. हिंदू लोकांना जागरूक राहणं आणि सतर्क राहणं गरजेचं आहे.